नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. भयकथा या कथांच्या शृंखलेमध्ये आज जी मी गोष्ट सांगणार आहे, आज जी घटना मी तुम्हाला सांगणार आहे ती आहे हाकामारीबद्दल. अगदी थोडक्यात आणि सोप्या शब्दात सांगायचं तर हाकामारी अशी एक एंटिटी आहे, अशी एक गोष्ट आहे जी तुम्हाला हाका मारते, बोलवते. अनेकदा तुम्हाला जे कोणी हाक मारत आहे ते कुठे आहे, कसं आहे ते नक्की नीट दिसत नाही आणि दिसलं तरी समजत नाही. क्वचित प्रसंगी असं होतं की आपल्याच ओळखीची एखादी व्यक्ती जी आहे ती त्याच्यासारखी दिसते. पण सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट जी आहे ती अशी की हाकामारी जी आहे ती बहुधा त्या व्यक्तीच्याच ओळखीची जी कोणी व्यक्ती असेल त्याच्या आवाजामध्ये हाक मारते, असंही घडतं. अनेकांचा मला प्रश्न आला होता, अनेकांच्या शंका होती की या भयकथा ज्या आहेत, भूताच्या गोष्टी ज्या आहेत त्या कोकणातच का घडतात? तर असं नाही आहे. शक्ती जी आहे, ऊर्जा जी आहे ती कुठेही असू शकते. अनुभव कोणालाही आणि कधीही येऊ शकतात. तर त्यातूनच प्रेरणा घेऊन आज मी जी गोष्ट सांगणार आहे, आज जी घटना सांगणार आहे ती आहे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश यांच्या सीमावर्ती भागातली. ही घटना ज्यांच्याकडून मी ऐकली ते या घटनेचे प्रत्यक्षदर्शी आहेत. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशचा अगदी थोडासा सीमावर्ती भाग जो आहे तो नर्मदा नदी जी आहे त्यांनी जोडला गेलेला आहे. म्हणजे मध्ये फक्त नर्मदा नदी आहे असा थोडासा भाग आहे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश यांच्यामध्ये. आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की नर्मदा नदीच्या आजूबाजूला अनेक घटना घडत असतात, पण ही जी घटना आहे ती आहे हाकामारीची. घटना घडली, त्याचं नाव रमेश म्हणूयात आपण. तो या नदीच्या किनारी महाराष्ट्राच्या बाजूला राहत होता. तरुण मुलगा, लग्न झालं होतं. लग्न झाल्यानंतर त्याच्या आपल्या पत्नीवर खूप प्रेम होतं. झालं असं की दुर्दैवाने एके दिवशी नदीवर पाणी भरायला गेलेली असताना त्याची पत्नी त्या नदीमध्ये वाहून जाते आणि ती कोणालाही परत सापडत नाही. तिचा मृतदेह कोणालाही मिळत नाही. खूप शोध घेतला जातो पण कुठेच मिळत नाही. त्याचा परिणाम कुठेतरी रमेशवर झाला आणि त्याला हे मान्यच होत नव्हतं की आपली पत्नी आता निवर्तलेली आहे.
त्याच्या डोक्यात सतत हे यायचं की ही माझी बायको जी आहे ती इथेच कुठेतरी आहे, तिला मी शोधून काढीन. त्या विचारांनी त्याला जवळपास पछाडलं. तो दिवस रात्र तिच्या शोधात असायचा. नंतर नंतर नदीच्या कडेनी पुढे चालत जाणे, झाडाझुडपांमध्ये बघणे. तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो की तो जो भाग आहे, सीमावर्ती भाग, तो जंगलाने वेढलेला आहे. श्वापदं असतात, बिबटे, वाघ यांचा प्रदेश आहे. पण त्याला भीती वाटायची नाही. त्याच्या दिनचर्येमध्ये फरक पडला होता, त्याच्या वागण्यात फरक पडला होता. आणि एक दिवस अचानक रमेश जो आहे तो, ज्यांनी मला घटना सांगितली त्यांच्याकडे मध्यरात्रीच्या नंतर धावत पळत आला. आतापर्यंत लग्न झाल्यानंतर, ही दुर्दैवी घटना घडल्यानंतर त्याचा पेहराव पूर्ण बदललेला होता. केस वाढलेले, दाढी वाढलेली, तो स्वतःसुद्धा विचित्र दिसायचा. असा तो रात्री मध्यरात्रीनंतर धावत पळत आला आणि त्याने दार ठोठावलं. अर्थातच कोणीही व्यक्ती घाबरेल की असं कोण दार वाजवतंय, म्हणून घाबरतच त्यांनी दार उघडलं. आवाजावरनं कळलं की हा रमेश आहे म्हणून दार उघडलं आणि आश्चर्य त्यांना असं वाटलं की रमेश जो आहे तो आनंदी झाला होता, तो हसत होता, त्याला कुठल्या तरी गोष्टीमुळे तो खुश झालेला होता. त्या व्यक्तीने त्या रमेशला विचारलं की काय झालं तुला एकदम असं रात्री का आलास? तो रमेश म्हणाला की मला नदीच्या पलीकडून माझ्या बायकोचा आवाज ऐकू आला. बायकोला आता आपण सरिता म्हणूयात. सरिताचा आवाज मला नदीच्या पलीकडून ऐकू आला. तिने मला हाक पण मारली, पण माझ्याकडे प्रकाश नव्हता, बॅटरी नव्हती, टॉर्च नाही, त्यामुळे मला नीट बघता आलं नाही. पोहून जाणार होतो, पण आवाज तेवढ्यात बंद झाला. मी खूप शोधलं, मी हाकासुद्धा मारल्या परत, पण मला काही उत्तर मिळालं नाही. पण मी तुम्हाला सांगतो की तो सरिताचाच आवाज होता. आता ज्यांनी ही घटना सगळी ऐकली त्यांनी थोडंसं त्याला धीर द्यायचा प्रयत्न केला की तुला कदाचित भास झाला असेल, कारण की पत्नी इतके दिवस तर कुठे मिळालेली नाही आणि ती वाहून गेलेली आहे. पण तो ऐकण्याच्या मनस्थितीमध्येच नव्हता.
त्यानंतर तो रोज रात्री त्यावेळेस तिथे जाऊ लागला, नदीच्या किनारी थांबू लागला आणि त्या आवाजाची वाट पाहू लागला. मधल्या काळामध्ये त्याला सरिताचे आवाज यायचे, तिने हाक मारल्याचे आवाज त्याला यायचे आणि ती फक्त उदाहरणार्थ की रमेश इकडे ये, मला भीती वाटते, रमेश मला घेऊन जा, अशा पद्धतीचं बोलणं जे होतं ते त्याला ऐकू यायचं, तिच्या हाका ऐकू यायच्या. याने एक दोन वेळा पोहून जाण्याचा प्रयत्न केला, छोटीशी नाव जी असते ती घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. पलीकडे गेल्यानंतर मात्र कोणीच नाही आणि नर्मदेचं पात्र खूप मोठं आहे, तिथे जाई जाईपर्यंत सुद्धा खूप वेळ लागायचा. असं करत करत त्याचं, रमेशचं मानसिक स्वास्थ्य जे आहे ते अजून बिघडत गेलं आणि एका अर्थी त्याला थोडंसं फ्रस्ट्रेशन सुद्धा यायला लागलं की फक्त आवाज येतोय पण बायको मिळत नाहीये. एक दिवशी गप्पा मारत असताना तो म्हणाला की आज जर ती मला भेटली नाही तर मी पुन्हा नदीच्या या किनाऱ्यावर येणार नाही, तिला मी शोधून काढणार. आता त्याच्या वेडसरपणाच्या वागण्यामुळे कोणालाच वाटलं नाही की खरोखरीच हा पुढच्या तीरावरती जाईल आणि तिला शोधायचा प्रयत्न करेल. पण दुर्दैवाने घडलं असंच. त्या रात्री तो तिथे गेला, नदीच्या किनारी उभा राहिला. आता गंमत झाली अशी की त्याने आधी सांगितलेलं असल्यामुळे ज्यांनी ही घटना सांगितली प्रत्यक्षदर्शी, ते सुद्धा रात्री नदीच्या किनाऱ्यावर त्या गावाच्या बाहेर जे होतं तिथे जाऊन उभे राहिले. आणि तसा थोडा पूर्वीचा काळ आहे तो, नव्वद सालातला, नाईन्टीज ज्याला आपण म्हणतो. त्यामुळे खूप काही असे प्रकाशाचे स्रोत वगैरे असं काही नव्हतं. कंदील होते, छोट्या टॉर्च वगैरे होत्या, मशाली होत्या, तेवढं घेऊन ते गेले. रमेश समोर उभा दिसला आणि ते त्याला थांबवणार, त्याच्याशी काहीतरी बोलणार, त्याला मागे घेणार. साधारण शंभर फुटावर तो होता. तेवढ्यात त्यांनी नदीमध्ये उडी मारली आणि उडी मारल्यानंतर पोहून जायला लागला. यांनी आरडाओरडा सुरू केला की अरे रमेश जाऊ नकोस. काही क्षणांसाठी तो फक्त पोहताना थांबला, कारण की प्रवाह जो आहे ना तो खूप प्रचंड आहे नर्मदेचा सुद्धा. तो म्हणला तिने हाक मारून बोलवलंय, एवढंच फक्त बोलला आणि पोहून पुढे निघून गेला. अंधार होता.
म्हणजे पौर्णिमा वगैरे असं काही नव्हतं त्या दिवशी, कमी चंद्रप्रकाश होता. तो पुढे पुढे गेला आणि अंधारात नाहीसा झाला. या लोकांनी खूप आरडाओरडा केला, खूप शोधलं त्याला, पण तो सुद्धा मिळाला नाही. ज्या पद्धतीने पत्नी सरिता गायब झाली तसा हाही गायब झाला. दुसऱ्या दिवशी या गावातल्या रहिवाशांनी नदीच्या पलीकडे जाऊन बघितलं, नदीच्या किनारी जाऊन बघितलं, त्याचाही मृतदेह कुठेच सापडला नाही. आता हे शक्य आहे किंवा हेच सत्य असावं की ते बुडून गेले म्हणून, कारण की त्यांचा कुठेच थांगपत्ता लागला नाही. पण हे होण्यासाठी कारणीभूत जे होतं रमेशसाठी, ते तो आवाज जो नदीच्या पलीकडून यायचा आणि सरिताच्या आवाजात त्याला हाक मारायचा. तुम्हाला ही घटना कशी वाटली नक्की कळवा. आधी म्हटल्याप्रमाणे की फक्त कोकण नाही, अनेक ठिकाणी अशा घटना घडतात, अनेक ठिकाणी असे अनुभव येतात लोकांना. तुम्हालाही अनुभव आले असतील तर मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. मी सगळ्या कॉमेंट्स वाचतो. कदाचित मला उत्तर द्यायला उशीर होऊ शकेल, पण मी कॉमेंट्स वाचतो हे मात्र नक्की. तुमचे अनुभव ऐकायला, वाचायला मला खूप आवडेल. कॉमेंट्समध्ये जर सांगायचं नसेल तर तुम्ही मला ईमेलसुद्धा करू शकता R V B six four one nine at Gmail dot कॉमवर. एकदा चॅनलला भेट द्या. फक्त भयकथा असं नाही, इतरही अनेक विषयांवरती व्हिडिओज असतात. आवडला तर जरूर सबस्क्राईब करा. पुढच्या वेळी भेटू पुढचा कुठला तरी किस्सा घेऊन, पुढची कुठली तरी घटना घेऊन किंवा कुठला तरी वेगळाच विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.